हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya ohol YouTube channel मध्ये. पुन्हा एकदा स्वागत करते मी. तर अ, मला आजचा व्हिडिओ का बनवू वाटला माहिती का, कारण अ, कुणी काय पण म्हणा बरं का, परंतु दुसऱ्याच्या सुखावर जळणारी माणसांना ना स्वतः किती सुखाचा तुपातला अक्षरशः सोन्याचा घास का खायना त्याला ते अजिबात गोड लागत नसते, कारण तो दुसऱ्याच्या सुखावर जळत असतोय. अ, दुसऱ्याच्या सुखावर जळणं म्हणजे काय माहितीये का, एखादा माणूस, एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी किंवा एखादा कोणीही गरीब घराण्यातला मुलगा, ती स्वतः चटणी भाकर खाऊ द्या, पण ती एकदम सुखात असते ती. परंतु त्यांच्या सुखावर जळणारी जी एकदम श्रीमंत घराण्यातली माणसं त्यांच्या त्यांना त्यांचं सुख बघवत नसतंय, म्हणून ते असे काड्या कुड्या करत हिंडत असते ती. अं, ह्याला फोन लाव, त्याला फोन लाव, ह्याला बोल, त्याला बोल, त्याच्याविषयी ना ना त्याची नाहक बदनामी करून ठेवते ती. म्हणजेच की त्यांना असं वाटतं की ह्याची बदनामी केल्यानं त्यांच्या मनाला जर शांती भेटत असेल तर तसं होत नसतंय. कारण सुख ही दुसऱ्याच्या सुखामध्ये असतंय. ज्याला दुसऱ्याच्या सुखामध्ये समाधान भेटत असेल ना, किंवा दुसऱ्याचं सुख ब- बघून ज्याला चांगलं वाटत असेल ना, अशा लोकांना सुख आणि सुखाची भाकर गोड लागती, एवढं ध्यानात घ्या. दुसऱ्याची बदनामी करून कधीही तुम्ही सुखात राहू शकत नाही. तुम्हाला नेहमी मानसिक आणि शारीरिक दोन्ही त्रास तुम्हाला एकदम गंभीर स्वरूपाचे होणार आहेत. कारण दुसऱ्याचं सुख जर तुम्हाला बघवत नसेल तर तुम्ही माणूस म्हणून जन्माला येणं हीच तुमची चुकी आहे. अ, आ, तुम्हाला दिलंय देवाने एवढं सारं, तुम्हाला प्रॉपर्टी दिली, तुम्हाला सुख दिल्या बिगल्या करून, म्हणजे त्या बि-, म्हणजे त्या बिचाऱ्यांची काही चूक नसताना किंवा त्यांचं काही दोष नसताना तुमची, तुम्ही त्यांची बदनामी करताय किंवा ह्याला फोन लाव, त्याला फोन लाव, म्हणजे त्या माणसाची बदनामी करण्यासाठी त्याच्याबद्दल नको नको ती आणि चुकीचे विचार दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, म्हणजे चुकीची माहिती त्या लोकांना किंवा त्याला काम न भेटू ह्या का-, ह्या गोष्टीसाठी जर तुम्ही काड्या कुड्या करत असाल, फोन लावून त्याची बदनामी करत असाल, ती पण माग त्याच्या समोर तर बोलायची तुमची हिंमत होत नाही, कारण तुम्ही समोर बोललाव तर तुमचं कानफाडात फोडलंच जाईल, ही शंभर टक्के माहितीच आहे तुम्हाला.
त्याच्या चुकले.
अ, परंतु महा-, माग तुम्ही, अ, जे काय काड्या कुड्या चुगल्या करताय, अ, त्या गो-, गोष्टी जर तुम्ही करत राहिला ना तर तुम्हाला सुखाची भाकर ही कधीच भेटणार नाही आणि तुम्ही सुखी कधीच राहणार नाही. हे तुम्ही लिहून घ्या कोऱ्या कागदावरती. कारण, अ, सुखी तोच मा-, सुखी तोच माणूस असतो की ज्याला दुसऱ्याचं आणि समाधान, अ, म्हणजे सुख बघवत, बघवलं जातं. अ, दुसऱ्याचं सुख किंवा दुसऱ्याची जी काय म्हणतात त्याला, अ, थोडक्यात यश, अ, दुसऱ्याचं यश जर, अ, तो माणूस पुढे चाललाय आता त्याच्या कामामध्ये किंवा त्याला यश मिळायला लागलंय, त्याला आता खूप चांगलं त्याचं चालायला लागलंय किंवा त्याला चांगल्या गोष्टी म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये घडायला लागलेल्या आहेत किंवा, अ, तो आता काहीतरी यशस्वी किंवा प्रगतीच्या मार्गावरनं चांगला त्याच्या यशापर्यंत पोहोचायला लागलाय पोहोचायला लागलाय.
तिकडं.
ह्या गोष्टी जर तुम्हाला बघवल्या तर म्हणजे बघवल्या किंवा त्या गोष्टी बघून तुम्हाला चांगलं वाटलं, समाधान वाटलं, हा ते बाबा आता हा पुढे चाललाय चांगला बघायला जाऊ द्या आता. अ हे आपल्याला म्हणजे काही गोष्टी असतात अशा की त्या गोष्टी काढणं पण बरोबर नाहीये, परंतु दुसऱ्याचं सुख जर आपल्याला बघवलं ना तर नक्कीच आपल्याला ती आपलं जे काही देवानं आपल्याला दिलेली देणगी आहे की एवढं मोठी प्रॉपर्टी वगैरे, तर त्यातले प्रॉपर्टीचं तर काय नाही हो, कोण कुठं घेऊन जाणार नाहीये, परंतु जी काही भाकर आहे ज्याच्यासाठी माणूस जगतोय, ज्याच्यासाठी कमवतोय, जे ज्याच्यासाठी राब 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 कष्ट करतोय पोटासाठी, अं तीच भाकर तुम्हाला नरड्याच्या खाली देव जाऊ देत नसेल तर नक्कीच लक्षात घ्या तुम्ही कुठंतरी चुकताय आणि दुसऱ्याच्या सुखामध्ये तुम्ही समाधान मानून घेत नाहीये, दुसऱ्याच्या सुखावर जळताय तुम्ही. तर ही जळकी वृत्ती तुमची बदलून टाका आणि सुखाने जगा. त्या तेव्हाच तुम्हाला सुखाची भाकर ही गोड लागेल आणि सुखाची झोप सुद्धा मिळेल तुम्हाला. दुसऱ्याचा विचार करण्यापेक्षा तुम्ही तुमच्यातले बदल हे जे दुर्गुण आहेत ते काढून टाका पहिलं, आणि तरच तुम्हाला चांगलं चांगल्या गोष्टी ही मिळतील. म्हणजे चांगल्या गोष्टी म्हणण्यापेक्षा समाधान थोडक्यात मिळेल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.